अर्थाने एक बघायला गेलो आपण की शहरात खरोखर या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष आहे, सांडपाण्याची व्यवस्था पण प्रॉपर नाही, कचरा उठा वेळेवर होत नाही, रस्त्यांची दुरवस्था तुम्हाला माहिती आहे, म्हणजे कंबरपट्टा लावून या ठिकाणी शहराने फिरावं लागतं अशी परिस्थिती आहे. मग आम्हाला तुम्हाला समस्येच्या गर्दीत ओढायचं आहे का तुमच्या ईर्ष्येपोटी, तुमच्या एरियापोटी, म्हणून आमचा हद्दवाढीला विरोध आहे. सर्व विकास करता आलेला नाही राज्यकर्त्यांना, मग ते अशा पद्धतीने एखादं प्राधिकरण स्थापन काय ग्रामीण भागाचा विकास करणार आहे?
ज्या ग्रामपंचायतीची हद्दवाढ होणार असं गव्हर्नमेंटकडनं म्हटलं गेलंय मुख्यमंत्र्यांनी, मुख्यतः त्या काँग्रेसकडे किंवा महाविकास आघाडीकडे असणाऱ्या आहेत. महायुती या निमित्तानं गळचेपी करते असं वाटतंय का?
निश्चित या ठिकाणी या निमित्तानं लोकशाहीचा गळा दाबला जातोय, लोकशाही चिरडली जाते आणि लोकशाहीची हत्या केली जाते. एक तर राजकीय हेतू आहेच, होणाऱ्या नगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एका विशिष्ट लोकांना ही हद्दवाढ पाहिजे, तीच लोक हा विषय रेटत आहेत. आता मगाशी उत्तमरावांनी सांगितलं की ज्या लोकप्रतिनिधी या विभागाचं नेतृत्व करतात त्यांना विश्वासात न घेता, त्यांच्या चर्चा न करता एकतर्फी हद्दवाढ होत असेल तर ते चुकीचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित आम्ही ताकदीने लढा देऊ. आता मी वडणग्यातनं या ठिकाणी काम करतोय आणि वडणगे सध्या तरी हद्दवाढीत नाही, पण आम्ही आता सोपात आहोत. या आडगाव जरी जाता जात आम्ही सोपात आहोत, त्यामुळे आमच्या खांद्याला खांदा लावून येणाऱ्या काळामध्ये आम्ही 20च्या 20 गावं ताकदीने यांच्या पाठीशी उभा राहू आणि लोकशाही घाला घालणाऱ्या या सरकारचा विरोधात तेवढे ताकदीने आंदोलन उभा करू, न्यायालयीन लढाई लढू किंवा रस्त्यावर लढाई लढू.
ते म्हटलं जातं शहरात सोयी सुविधा नाही, पण ग्रामीण भागापर्यंत जाण्याकरता पैसा देखील ग्रामीण भागातून म्हणतात की बाबा शहरात सुविधा नाही पण ग्रामीण भागात यायचं का, पहिला शहरात सुविधा करा आणि मग इकडे.
अगदी अगदी हे रस्तं ग्रामीण जनतेचं म्हणणं रास्तच आहे, कारण खऱ्या अर्थाने एक बघायला गेलो आपण की शहरात खरोखर या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष आहे, सांडपाण्याची व्यवस्था पण प्रॉपर नाही, कचरा उठा वेळेवर होत नाही, रस्त्यांची दुरवस्था तुम्हाला माहिती आहे, म्हणजे कंबरपट्टा लावून या ठिकाणी शहराने फिरावं लागतं अशी परिस्थिती आहे. काल गेले रस्ते एखाद्या पावसात आज उखडून जात आहेत, परवा पाऊस मोठा झाला एका दिवशी तर संपूर्ण कोल्हापूर शहर तुंबलं होतं. अशी कोल्हापूर शहरात दुरावस्था असताना ग्रामीण जनता आम्ही सुखी समाधान, आमच्याकडे मी नेहमीच सांगत असतो की आमच्याकडे 15 वित्त आयोग, नागरिक सुविधा, जनसुविधा, जलजीवन मिशन, राष्ट्रीय पेयजल योजना असेल किंवा 25-15, 30-54, तांडा वस्ती किंवा दलित वस्ती सुधार योजना, अशा विविध योजना आहेत ज्यांच्या माध्यमातून आमदार फंड, खासदार फंड, जिल्हा सदस्यांचा फंड या माध्यमातून करोडो रुपयाचा विकास निधी या ठिकाणी थेट ग्रामपंचायत जमा होतो आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पायाभूत सुविधांचं एक जाळं ग्रामीण भागात निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळे आम्ही निश्चित शहरापेक्षा उजवं आहे. मग आम्हाला तुम्हाला समस्येच्या गर्दीत ओढायचं आहे का तुमच्या ईर्ष्येपोटी, तुमच्या एरियापोटी, म्हणून आमचा हद्दवाढीला विरोध आहे.
KMRDA प्राधिकरण निर्माण करावं अशा मागणीसाठी उगावाच्या राजमान्यांनी देखील आंदोलन केले, त्याला पाठिंबा देखील भेटला, मात्र वरून काही हालचाली झाल्या नाहीत, का नेमकं असं होतं?
नाही, मग तुम्हाला तेच सांगितलं मी, लोकशाहीची गळचेपी चालली आहे. काल 20 गाव बंद ठेवले असताना सुद्धा जर असा निर्णय होत असेल तर दुर्दैव आहे. आम्ही बंद तरी का ठेवला होता? तर आमच्या भावना मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत पोहोचाव्या, उपमुख्यमंत्र्यांच्या पर्यंत पोहोचाव्या आणि कुठेतरी निर्णयाला स्थगिती लागावी. पण मला वाटत नाही अधिकृत कुठली अजून सूचना आलेली नाही, पण निश्चित या ठिकाणी नगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा स्टंटबाजी चालली असं मला वाटतंय. पण त्यात नाही काही निर्णय केला तर आम्ही न्यायालयीन लढाई लढू, रस्त्यावर लढाई लढू. आणि हे जसं म्हटलं की कोल्हापूर विकास प्राधिकरण स्थापन करून त्याच्या माध्यमातून विकास करा, ते काही करणार नाहीत. त्यांना आहे त्या कोल्हापूर शहराला विकास करता आलेला नाही राज्यकर्त्यांना, मग ते अशा पद्धतीने एखादं प्राधिकरण स्थापन काय ग्रामीण भागाचा विकास करणार आहे?
ज्या दिवशी आपण बंद ठेवला त्या दिवशी संध्याकाळी हा निर्णय होतो, म्हणजे सरकार हा निर्णय घेणार तुमच्या भूमिकेत आहे काय, यापुढची भूमिका तुमची काय असणार?
पण तुम्हाला तेच सांगितले मी, सरकारनं निर्णय घेतला तर कायद्याच्या कसोटीवर आम्ही न्यायालयात लढा देऊच, रस्त्यावर लढाई करूच. पण येणाऱ्या काळामध्ये हद्दवाढी समाविष्ट होणारी गावं महानगरपालिका निवडणुकीवर बहिष्कार टाकतील, तर जी हद्दवाढी समाविष्ट होणार आहे ती जिल्हा परिषद ग्रामपंचायत, जिल्हा परिषद पंचायत निवडणूक बहिष्कार टाकतील.
मुख्यमंत्र्यांना या संदर्भात काय भेट घेणार आहात?
निश्चित येणाऱ्या काळामध्ये आम्ही उद्या पुन्हा 20 गावांची अर्जंट बैठक या ठिकाणी बोलवलेली आहे, आमचे अध्यक्ष मधुकर चव्हाण आणि उत्तम आंबोडे यांच्या नेतृत्वाखाली, आणि त्यामध्ये आम्ही निश्चित मुख्यमंत्र्यांना भेटण्याचा, त्यांची वेळ मागून त्यांना भेटण्याचा, आमची भूमिका पटवून देण्यासाठी निश्चित येणाऱ्या काळामध्ये जाणार आहोत.
हद्दवाढी संदर्भात राजेश क्षीरसागर यांनी पुढाकार घेतलेला आहे. कालच त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर हे होणारच असं मुखवाचक केलेलं आहे, कसं बघताय?
मग तुम्हाला तेच सांगितलं मी की ती स्टंटबाजी आहे. मुळात त्यांना नगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर केली स्टंटबाजी आहे, होणार काय नाही निश्चित. आणि ते काय सांगणार की तत्वता मान्यता मिळालेली आहे, पण ही हद्दवाढ नगरपालिका निवडणूक झाल्यानंतर करू आणि निवडणूक मारण्याचा ते प्रयत्न करते, पण निश्चित हद्दवाढ होणार नाही आणि आम्ही होऊ देणार नाही.
कारण काही सरपंचांनी म्हणलं होतं की जी काही हद्दवाढ चालू आहे ती लँड माफियांच्या गळ्यात घालण्यासाठी.
100% यापूर्वी मी सुद्धा स्वतः आरोप केलेला आहे की या ठिकाणी काही लोक काही लोकांच्या फायद्यासाठी करतायत. आज एक साधं उदाहरण सांगतो, वडनेरसारख्या ठिकाणी रो हाऊस 3000 रुपये 4000 रुपये स्क्वेअर फूट मिळतो, तर कोल्हापुरात फ्लॅट सुद्धा 5000 7000 8000 रुपये स्क्वेअर फूट मिळतात. मग ह्या लँड माफियांना किंवा ह्या बिल्डर लॉबींना अति मुनाफा किंवा अति प्रॉफिट करण्यासाठी, अति फायदा मिळवण्यासाठी ही चाललेली हालचाल, ही मुवमेंट.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.